सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने आजपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होत असून शहरात काल मध्यरात्री झालेल्या पावसामुळे भरतीच्या ठिकाणी असलेल्या सोलापूर ग्रामीण पोलीस मुख्यालयातील ग्राउंडवर सर्वत्र चिखल झालेला आहे. मात्र याचा मैदानी परीक्षेवर कोणताही परिणाम होऊ नये याची पुरेपूर काळजी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने घेण्यात येत असून ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून मुरूम टाकून मैदान तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी दिली.
सोलापूर ग्रामीण पोलीस दलाची भरतीची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आज आम्ही उमेदवारांचे व्हेरिफिकेशन, हाईट आणि चेस्ट मेजरमेंट ते घेतले. त्यामधल्या पात्र उमेदवारांची मैदानी चाचणी जी आहे ती थोड्याच वेळात ती सुरू होईल. काल मैदान आमचं पूर्ण तयार होतं, पण काल संध्याकाळच्या वेळी अचानक पाऊस आल्यामुळे मैदान थोडं खराब झालेलं आहे. हे मैदान पूर्ण सुस्थितीत आणून मग त्यानंतर आम्ही उमेदवारांची चाचणी घेणार आहे. त्याला साधारणतः अजून दीड ते दोन तास लागतील. त्यानंतर उमेदवारांच्या पूर्ण चाचणी ज्या आहेत त्या आम्ही घेणार आहोत. सोलापूर ग्रामीण पोलीस दलामध्ये यावेळी पंच्याऐंशी पोलीस शिपाई आणि नऊ वाहन चालक शिपाई या पदांकरता भरती होते आणि त्याकरता जवळपास साडेचार हजार अर्ज आलेले आहेत. उमेदवारांची यामध्ये सोळाशे मीटर धावण्याची चाचणी, त्याचप्रमाणे शंभर मीटर धावण्याची चाचणी आणि गोळाफेक हे तीन इव्हेंट हे घेतले जाणार आहेत. आणि आता त्याकरता मैदान सुस्थितीत करण्याचं काम सुरू आहे. आणि यावेळी आम्हाला हे सुद्धा लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात बाहेर गावावरून सुद्धा सोलापूर शहरामध्ये पोलीस भरतीकरता उमेदवार आलेले आहेत. त्यांच्या राहण्याची सुद्धा व्यवस्था आपण ते जवळ अचिव्हर्स हॉल आहे या हॉलमध्ये केलेली आहे. ज्या उमेदवारांना काही राहण्याचे इश्यूज असतील ते त्या ठिकाणी ते अधिकाऱ्यांशी संपर्क करून त्यांची राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी होऊ शकेल.
रोजच्या धावपळीमुळे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल आणि दुपारी एक ते पाच दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.